तर हा यूट्यूब फॅमिली कशी आहात सर्वजण? तर मित्रांनो खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आज आलेल्या आहे शेतामध्ये. बघू शकता मित्रांनो, आपली सरकी कसं काय आलेली आहे मित्रांनो. आणि हा मित्रांनो आज परत एक व्हिडिओसुद्धा शूट केलेला आहे इथं शेतकऱ्यावरती, तो तो संध्याकाळी एडिट केल्यानंतर नक्की बघा.
शेतकऱ्यावरती एक व्हिडिओ सुद्धा एक शूट केला आज, नक्की बघा.
आणि हा मित्रांनो बघू शकता मित्रांनो, आपली इकडे पण सरकी आलेली एकदम भारी.
म्हणजे आपल्या इथून तिथून तिकडं सरकी आहे आणि
बघू शकता मित्रांनो, इकडे तिकडे सगळीकडे सरकी सरकी आहे.
आणि आपल्या मित्रांनो इथून तिथून तिकडं सरकी आहे आणि तिकडं जे नुकसान झालं ना ते तिकडं आहे, इकडं आपलं नुकसान झालेलं आहे.
मित्रांनो इकडे आपलं नुकसान झालं होतं थोडंसं, इकडं वडा फुटला होता, त्यामुळे थोडंसं सरकीचं नुकसान झालेलं होतं. तर आता मित्रांनो बघू शकता इकडं थोडी भारी सरकी आलेली आहे.
नाही तर बाकी सगळं इथं पण झालेलं आहे. परत थोडं
आता बघू शकता मित्रांनो किती किती भारी बोंड आलेले आहे सरकीला. आता दहा पंधरा दिवसामध्ये कापूससुद्धा फुटन.
कापूस फुटन परत,
तर मित्रांनो आपण आत्ता मागं एक व्हिडिओ काढला होता, बघू शकता मित्रांनो की खूप लोक नावं ठेवत होते, व्हिडिओ काढत होतो त्यामुळे. तर मित्रांनो मागं कोणतरी रिपोर्ट केली होती आपल्या व्हिडिओला इंस्टाग्रामवरती, तर त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आला होता आय डीला.
म्हणजे आपलं इंस्टाग्राम थोडं डाऊनमध्ये चालत होतं.
तर मित्रांनो खूप रीच डाऊन गेली होती इंस्टाग्रामची आणि यूट्यूबलासुद्धा खूप डाऊन जात होती. तर आता सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या, आपण लवकरच.
तर मित्रांनो बघा आता माझ्या आय डीला म्हणजे माझ्या इंस्टाग्रामच्या आय डीचं नाव आहे rupali thule. त्या आय डीला जाऊन नक्की फॉलो करा आणि आपल्याला एका महिन्यामध्ये एक लाख रु एक लाख फॉलोअर्स करायचे आहे.
तर मित्रांनो रुपालीच्या आय डीवर ब्याण्णव हजार फॉलो झालेले आणि माझ्या अठ्ठेचाळीस हजार.
आणि एका महिन्यात आपले आणि यांच्या आय डीला सुद्धा आणि यांचे दोन हजार
तर आता लवकरच हिचे आठ हजार फॉलोअर करायचे आणि माझ्या तर मित्रांनो एक पन्नास की आणि एक एक लाख असं सेलिब्रेट करायचं आहे. तर नक्की लवकरात लवकर करून टाका.
ते पण आपल्याला हे एका महिन्यामध्ये
आणि इथून पुढं सुद्धा आपण ब्लॉग व्हिडिओ काढणार आहे, त्यामुळे हा एक स्टार्टिंगचा फर्स्ट ब्लॉग आहे आपला खूप दिवसानंतर. इथून पुढं खूप भारी भारी ब्लॉग येणार आहे, नक्की बघत जा.
आता. आणि आता इथून पुढे नाही का कंटिन्यू आपल्याला नाही का ब्लॉग तुम्हाला भेटेल बघायला.